हाय फ्रेंड, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अ, कशा आहात? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. सो आज मी खूप बिझी असतानासुद्धा मी ब्लॉग बनवते, कारण की अ, मला ना अ, कोणाला तरी thank you बोलायचं राहून गेलेलं आहे. सो म्हणून मला तुमच्याशी शेअर करावंसं असं वाटलं. अ, मी काल मॉर्निंगला ना मार्केटला गेलेली, कारण आज माझा उपवास होता, त्याच्यासाठी मला अ, पूजेसाठी सामान आणायचं होता, फळं पण आणायचे होते, पूजेचं पण सामान आणायचं होतं. सो मला बाप्पांना दुर्वा घ्यायचा होता, म्हणून मी गार्डनमध्ये थांबून तो दुर्वा तोडणार. तितक्यात ना तिथे ना एक अ, मोठा असा अ, नंदी होता ना, you know. तर अ, सोमवार होता. मी प्रत्येक स मंडेला मी अ, शिवमंदिरात अ, माथा टेकायला जातेच जाते, न चुकता जाते. प्रॉब्लेम असला तर ते अवॉइड करते, बट मोस्टली मी जात असते. तर अ, मग तिथं ना एक मोठा ब- बैल होता. तर अ, मी खूप घाबरले. तर मग मी विचार केला की दुसरं थोडं जरा पुढून दुर्वा घेईल. तर तो माझ्याच मागे आला. तर आणि नेमकं काय ना, त्या गार्डनमध्ये ना आजूबाजूला ना दलदल होतं आणि मधून ना एक बारीक रस्ता होता. आता मला तेवढाच रस्ता होता आणि तो पण तेवढ्या रस्त्यानेच माझ्या पाठी लागला होता. म्हणजे तो पळत वगैरे नव्हता, स्लो चालत होता, पण तो माझ्या मागे येत होता. तर मी खूप घाबरली, मला कळलं तो माझ्या मागे, तर मी थोडी स्पीडने चालायला लागली, म्हणून तो पण बिचारा स्पीडने चालायला लागला. मला खूप भीती वाटली. तर अ, मी अ, खूप घाबरली होती, म्हणून मी ना घाईघाईने तिथं अ, मुलं बसलेले होते, चांगले होते, त्यांनी मला खूप हेल्प केली. तर मला जरा अ, अ, ऑकवर्ड वाटलं की अ, म्हणजे काय ही वेड्यासारखी ओळख नसताना समोरून चालत येते वगैरे असं त्यांना वाटेल, असं मला ऑकवर्ड वाटलं. बट माझ्याकडं काही पर्यायच नव्हता, कारण आजूबाजूला दलदल होती आणि एका अशा पायऱ्या होत्या. तर मी डायरेक्ट गे जाऊन त्या पायऱ्या चढली आणि ते नंदीना माझ्या पाठीच आला. तर अ, त्यांनी मला अ, म्हणजे त्या नंदीपासून बचाव केला. नाही तर मी त्यांनी मला मला असं वाटतं की त्या बैलाने मला अ, खूप मारलं असतं, शिंगबिंग लावून दिलं असतं, पूर्ण फाडून टाकलं असतं असं वाटतं. कारण मी रडकुंडी आली होती त्यावेळेस. मी आता हसते, पण त्यावेळेस मी खूप घाबरली होती. लिटरली माझ्या डोळ्यात पा पाणी आलेलं, कारण की अ, लाज वाटत होती, अ, बिना ओळखीत कसं, अ, म्हणजे किंवा आता मारेल तर कुठं पळायचं वगैरे असं, पण रस्ता नव्हता. तर अ, तर त्या दादांनी ना मला वाचवलं. मला त्या बैलाने मारलं वगैरे नाही, पण अ, माझ्या मागे आला तो आणि मी ज्या स्पीडने चालत होती त्या स्पीडने पण <laughs> चालत होता. तर त्याला कारण काय होती की माझ्या हातात ना लाल कलरची बॅग होती, पिशवी होती मार्केटची. तर मला माहिती नाही त्याचं आणि लाल अं, कापडचं काहीतरी छत्तीसचा आकडा आहे असं मला म्हणजे अ, नंतर माझ्या लक्षात आलं, ते मुलं बोलले तेव्हा लक्षात आलं. पण त्यांनी, त्या दादांनी मला खूप छानपैकी ट्रीट केलं. तर त्याच्यातले दोन मुलं होते, मला पुढंपर्यंत घ्यायला पण आले आणि सोडायला पण आले ते. आणि एकाने तर त्या बैलाला अशी म्हणजे एकदम स्ट्रिक्टली त्याला मोठा बांबू बिंबूने त्याला अडवलं. अ, तर त्या त्याने मला मारलं वगैरे नाही, पण मी खूप घाबरली होती, कारण तो मुलं जर नसते तर काल माझी दशा खूप हे झाली असती. सो तर मला ते thank you बोलायचं राहिलं होतं. सो दादांनो, सर्वांना खूप खूप thank you की तुमच्या ताईला वाचवलं तुम्ही. खूप छान वाटलं की आमच्या आमच्या मुंबईमध्ये मी नेहमी रील बनवत असते की आमची मुंबई मदतीला खूप चांगली आहे. तर माझा हा दुसरा अनुभव आहे की पहिला अनुभव खूप पहिला आहे, म्हणजे दहा बारा वर्षापूर्वीचा आहे, ज्यावेळेस मी ट्रेनमध्ये मधून पडली होती आणि मी बेशुद्ध असताना मी एकटी होती, तर त्यावेळेस मला मुंबईकरांनी खूप हेल्प केलं. म्हणून माझी मुंबई मला खूप खूप आवडते, कारण मा आमच्या मुंबईचे लोक खूप छान आहे, हेल्पफुल आहे, हे मला सांगायचं आहे. म्हणून thank you दादांनो. आणि माझा ब्लॉग.